मला चार वडापाव ना.
माझी
वडापाव.
मारली.
काय ऍक्सिडेंट हो? थोड्या थोड्या अंतरावर दिसते ना.
हा उपाशी तर आम्ही बी उपाशी. चहा प्यायलाच आहे. उद्या जातो मी सुद्धा चहा पितो.
हाय, हॅलो, हे बघा.
हा, आमचं काम जरा ते.
सोडून सोडून हो, गावी जाते मी.
लय बरं झालं असतं.
सोडून सोडून, कारण मी गावी जाते.
माझी चढली बी नसती.
गावी जाता इथे एक टोल नाका आहे, टोल नाक्याजवळ थांबलोय आम्ही.
काय मी संध्याकाळी कुठेही बाहेर पडत नाही.
संगीता ताई, या वडापाव खायला. हो, परवा पण जाऊन आले सुधीर. आता पण निघाले. गुड आफ्टरनून संगीता ताई. वडापाव खाते.
दोन गाव आहे ती.
महिनाभर घरात असतो,
<laughs> हो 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 सकाळपासून पण टाइम नाही भेटला. म्हणलं चला आता थोडा वेळ बसायचं आहे तर आपण.
तुला माहित आहे रे बाबा तू.
नेट नाही संपला. फ्रेंडचा कॉल आलेला. पृथ्वी स्वागत आहे. हो बाहेर आहे तर मी आज गावी जात आहे. जोश दादा वडापाव खाते. सुधीर का बाय?
हो, तुम्हाला वडापाव किती? दोन ना?
हा? दोन वडा आणि एक हे द्या, वेफर्स एक द्या प्लेन आणि एक चहा. हो, बालाजीच आहे. हा? आम्ही खायची त्याला काय होतंय? आमच्यासाठी एक कुठली गोळी काय
ए, पाऊस लागलाय.
काय सर?
बाय बाय जोश दादा.
20 12.
208 208
हे बघा, हा किनी टोल नाका आहे. गावाला.
10 रुपये सुट्ट्यात काय?
हम्म. नाव दिसत नाही. नमस्कार आशिष दादा, नमस्कार, स्वागत आहे. या वडापाव खायला गरम गरम. बघा तुमच्या त्या साईडने इकडे नागपूरवरून इकडे यायला जमते का? <laughs> जोश दादा, नाही नाही फुगत नाहीये, नाही फुगत, घ्या. <laughs>
जरा अजून जमलंय जरा जरा जमलंय झाले एवढंच काम होतं.
हो हो, या या खायला या. पार्सल पाहिजे का सुशांत? हो पाठवते ना.
झाला? पोट भरला का?
हो आशिष दादा, आमच्याकडे पण भरपूर पाऊस आहे. पावसात मी भिजत येत होते. हम्म. हे बघा, गरम गरम वडापाव चालू आहे.
हे बघा, पाऊस चालूच आहे आमच्याकडे पण कंटिन्यू.
हम्म.
अरे वा, काजल तू आहेस का? काजल, मी गावाला चाललोय बघ, चल येणार का?
तर काय होत नाही, पावसात दिसत नाही कोण काय केलेलं. गाडीच्या पलीकडे उभं राहून कर.
वडापाववाले भाऊ देऊ नका त्यांना आता तर मग. वडापाव खाऊन झाले जोश भाऊ आमचे, वडापाव खाऊन झाले. हे बघा तिकडं पावसात बघा, ते काका आहेत ना पावसात थांबलेत, पेरू विकायला आलेत बघा ते. हो ये ना, ये काजल ये. हे बघ गरम गरम वडापाव चालू आहे. या 20-22 जण आहे, सगळीजण या, म्हणजे सगळे खपत्यात. प्रकाश, प्रकाश स्वागत आहे आपल्या चॅनेलवर तुमचं. हे घ्या दादा.
काय घ्यायचं?
4 वडापाव.
80. अरे 80 रुपये किलो. या सर, वडापाव करू या.
किनी टोल नाका. अहो या ना प्रमोद, तुम्हाला कोण नाही म्हटलं हो, या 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 माझ्यातर्फे कोण इथं आता येईल त्यांना सगळ्यांना माझ्यातर्फे वडापाव. कोण कोण येणार? यवतमाळ वर्ध मग काय यवतमाळचे, नाशिकचे, नागपूरचे सगळेजण इकडे या.
अरे त्यात आहेच ना.
चटणी जास्त खाऊ नका तुम्हाला. चटणीच नव्हती ना जोश दादा, चटणी नव्हती हो.
मम्मा.
हा?
बघ मोठी मोठी मिरची
बोला तर मिरची आणि बघते.
हो का?
नको पप्पा.
60 80 किती?
मम्मा, तू कुठं जाणार आहे?
ठीक आहे.
अरे देवा, चटणी काय जोश दादा नसते हो, नाही भेटली मला. सिद्धेश्वर चव्हाण, आज शनिवार है. नहीं भैया, मेरा आज उपवास नहीं है आज. मैं उपवास खाली उपवास नहीं करती कभी.
मम्मा.
हाँ.
पप्पा कुठं चालले?
पप्पा बस बघा ना. आज शनिवार आहे. हो शनिवार आहे का? बघ राहू दे दादा, तुम्ही येऊ नका, राहू दे, तुम्ही नका येऊ.
ती दुसरीकडे चालली.
प्रमोद येणार आहेस काय? थांबले बघ मी. <laughs> जोश दादा काय म्हणताय जोश दादा? मिरची पण खाऊ नका. अहो मिरची शिवाय मजा नाही वडापावला, मिरची शिवाय ती मजा नाही आहे. <laughs> आशिष दादा तुम्ही पण येत आहात का? नागपूरवरून इथं यायला तुम्हाला किती वेळ लागेल सांगा, तोपर्यंत वडापावचा ठेला हा बंद होऊन जाईल हो.
पृथ्वी, पृथ्वी, मी किनीस टोल नाका, टोल नाक्यावर आहे मी. जाऊया. बरं चला, आता पाऊस चालू आहे. आपला लाईव्ह आता डायरेक्ट तुम्हाला बरं नंतर मी परत लाईव्ह येणार आहे तेव्हा प्लीज या. नंतर मी तुम्हाला कृष्णा आणि कोयनेचा संगम आहे, एक निसर्गरम्य ठिकाण आहे आमच्या गावाकडे जाताना, ते नक्की दाखवणार आहे. प्लीज सगळ्यांनी नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि लाईव्ह या. चला बाय बाय.
किती गोडी पाणी एक गोडी.
मी तर येणार नाही तर मग मी पण. <laughs> ओके ओके जोश दादा, चला बाय बाय.